हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इथे बघा मी साहित्य दाखवते तुम्हाला. शेंगदाणे घेतलेत मी अर्धी वाटी, भाजकी डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली, 2-3 मिरच्या घेतलेल्या हिरव्या. आणि त्यानंतर इथे पोहे बघा, हे पातळ पोहे आहेत, चिवड्याचे पोहे आहेत पातळ एकदम. ते मी छान चाळून घेतलेले आहेत बघा, त्याच्यामध्ये कचरा वगैरे असतो त्याच्यामुळे तुम्ही चाळून घ्या. मी हे सर्व पोहे चाळून घेतलेले आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला आता, इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. ते कढईमध्ये आपल्याला हे पोहे थोडे थोडे करून आपल्याला छान भाजून घ्यायचे असे कुरकुरीत मस्त, पाहू शकता. थोडे थोडे करूनच टाकायचे. मैत्रिणींनो, साहित्य मी जास्त काही वापरलेलं नाही, तरी पण ही एवढी टेस्टी ही रेसिपी आहे खायला, नाश्त्याला कधी पण तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, 4 वाजता किंवा सकाळी संध्याकाळी जेव्हा वाटेल तेव्हाही. आपली घरामध्ये करून ठेवलं की माणूस कधी पण खातं. तर अशा पद्धतीने बघा मी खूप छान ही रेसिपी बनवणार आहे. तुम्ही पण संपूर्ण पहा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला सर्वच काही समजेल. ते हे छान आपल्याला मीडियम गॅसवरच हे भाजून घ्यायचे बघा छान. फास्ट गॅस बिलकुल पण करू नका. फास्ट गॅस जर केला तर पोहे आपले खाली करपू शकतात, त्याच्यामुळं आपल्याला हे मीडियम गॅसवरच छान असे भाजून घ्यायचेत बघा. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडली तर मैत्रिणींना शेअर करा. ह्या चिवड्यामध्ये भरपूर साहित्य टाकतात मैत्रिणींनो, काजू टाकतात, बदाम टाकतात, तुम्हाला सांगते कढीपत्ता टाकतात, पण माझ्याकडं एवढं साहित्य नव्हतं तरी पण मी ही रेसिपी बनवली, पण खूप छान होती आणि तोंडाला चव येणारी अशी रेसिपी आहे. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने दुसरे पण पोहे कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि ते पण आपल्याला छान असे कुरकुरीत मस्त भाजून घ्यायचेत बघा. जेवढे कढईत बसतील तेवढेच टाका, थोडे थोडे, जास्त नका टाकू. आणि छान वर खाली करीत सारखं हलवीत जायचं पोहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो, असं घरात काहीतरी खायला असलं की आपण कधी पण खाऊ शकतो, त्याच्यामुळे असं बनवून ठेवायचं घरामध्ये. ते छान आपले बघा कुरकुरीत झालेले आहेत. हातावर तुम्हाला असे दाखवते मी दाबून.
ते छान आपले भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊया आपण आता. त्यानंतर परत आपण ह्याच्यात पोहे टाकून घेऊया, थोडे राहिलेत ते, ते पण आपल्याला अशाच पद्धतीने छान भाजून घ्यायचेत. खूप झटपट मैत्रिणींनो ही रेसिपी होती, बिलकुल पण टाईम लागत नाही. तर सर्व पोहे आपले छान भाजून झालेले आहेत बघा. आता मी कढईमध्ये थोडं तेल टाकून घेणार आहे, जास्त नाही टाकणार. आपले शेंगदाणे आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचेत. शेंगदाणे पण छान खरपूस मस्त तळून घ्यायचेत बघा. पोहे थोडे आहेत तर थोडे आहेत पोहे, तर साहित्य पण मी थोडं थोडंच घेतलेलं आहे. तुम्हाला जर तुमचे पोहे जास्त जर असेल तर तुम्ही साहित्य वाढवू शकता. इथे ते हरभऱ्याची ह्याची डाळ आहे बघा, भाजकी डाळ छान, ती आपल्याला जास्त काही हे करून घ्यायची नाही, तळून नाही घ्यायची, साधारणच तळून घ्यायची थोडी. शेंगदाणे आपले छान तळले गेलेले आहेत, त्याच्यासोबतच आपल्याला हे थोडंसं जरा परतून घ्यायचे तेलामध्ये. तर छान परतले मैत्रिणींनो, आता हे काढून घेऊया आपण. तर मैत्रिणींनो परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ छोटेसे असतात पण खूप छान असतात आणि टेस्टी पण असतात. तसे हे सर्व मी शेंगदाणे आणि भाजकी डाळ काढून घेतली आणि त्याचबरोबर मी खोबरं पण जरा तळून घेणार आहे बघा. खोबरं छान तळून घ्यायचे, सोनेरी कलर येस्तवर, म्हणजे खायला दाताखाली पण खूप छान लागतात हे खोबरं. मैत्रिणींनो लाईट गेली होती त्याच्यामुळं थोडा अंधार पडला होता. पाहू शकता खोबरं आपले छान गोल्डन कलर आहे तर मी तळून घेतलेले आहे, तर ते काढून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर इथे मिरच्या मी घेतल्या होत्या, ह्या 3 मिरच्या घेतल्या होत्या, अशा पातळ एकदम चिरून घेतल्यात लांब लांब. ते आपल्याला तेलावर छान अशा कुरकुरीत करून घ्यायच्यात बघा. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता, कोणाला तिखट कमी जास्त लागतं त्याप्रमाणे मिरच्या तुम्ही टाकू शकता. इथे कोथिंबीर टाकलेली आहे बघा मी, कोथिंबीर पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायची, अशी कुरकुरीतच करायची ती पण. त्यानंतर 1 चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद, कोथिंबीर आणि ही मिरची छान परतून घ्यायची बघा तेलावर.
हे छान परतल्याच्या नंतर इथे मी हे घेतलं होतं, आपला मसाला घेतला होता, चिवडा मसाला ह्यो 2 चमचे मी घेतलेला आहे, जास्त नाही घेतला कारण आपले पोहे थोडे आहेत. तर हे मसाला पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे आणि छान परतलं आहे बघा मैत्रिणींनो. तर आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे बघा. कढईमध्ये थोडेसे पोहे टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचे आपल्याला. अगदी झटपट होती मैत्रिणींनो ही रेसिपी, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने चिवडा जरी केला तरी खूप टेस्टी होतो आणि साहित्य तुमच्याकडे नसलं तरी पण थोड्या साहित्यामध्ये होऊन जातो. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला. हे गरम गरम असतानाच याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घेते मी. त्यानंतर आपल्याला हे सर्व छान परत एकदा मिक्स करून घ्यायचे बघा. पोह्याचा चिवडा मैत्रिणींनो खूप छान लागतो, पातळ पोह्याचा. पाहू शकता तुम्ही मस्त आपला चिवडा झालेला आहे हो. तर मैत्रिणींनो ही रेसिपी कशी वाटली चिवड्याची मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.